हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी. काल पहिली आंघोळी होती आणि आज आहे लक्ष्मीपूजन. बऱ्याच जणांनी काल पण केलं बरं का, माझ्या माझ्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त लोकांनी कालच केलं, पण आमचं आज आहे. तर आजच्या लक्ष्मीपूजनच्या खूप तुम्हाला भरभरून शुभेच्छा. दोन तेल मी मिक्स केलेले आहेत, एक म्हणजे नॉर्मली आपलं रेग्युलर आणि एक वासाचं तेल जे सगळीजण वापरतात. ते मोती साबण आणि हे दिवाळी आली म्हटलं की हे असतंच, तर दोन्ही मिक्स केलं थोडंसं डोक्याला, कारण असं नॉर्मल तेल जे असतात ना, म्हणजे थंड तेल लावू नये म्हणतात डोक्याला. आज तर डोकी चोळली जातात, अंगाला सगळ्या तेल लावलं जातं, उटणं लावलं जातं, बापरे. पण पहिल्यासारखं काहीच नाही. पहिल्या चोळ म्हणजे चोळणारीसुद्धा तेवढी खमक्या होती. आमच्यात तर अशी होती ना, सगळ्यात जास्त चोळणारे म्हटलं आपली जतची आई. ते असं डोक्यात जर एकदा तेल ओतलं तर आपण म्हणतो ना अर्धी वाटी तेल जिरवील एवढ्या हिशोबानं ते डोकं चोळलं जायचं एकदम स्पीडमध्ये.
असा पाहिजे, घरात पाहिजे, मांडीवर पाहिजे. हां, मग ह्यो लाडाचा बाबू.
हे दोन्ही कोण वरती आलं तर कसं छान वाटते.
भेटतंय नुसतं, फटाकडे तिकडे वाजली, इकडे ह्याचं दचकतंय.
गच्च करून त्याचा बाबले.
आंघोळी वगैरे संदीपला चांगली घासून चोळून वगैरे घातली. आणि आपल्याकडे एक पद्धत असते, ते मुटके केले जातात. मुटके इकडे एक मुटका टाकला जातो, तिकडे एक मुटका टाकला जातो. ही पद्धत कोणाकोणाच्यात आहे जरूर सांगावी. त्याच्यानंतर बाथरूममध्येच आम्ही म्हणजे जिथं आंघोळ होते तिथंच नाना मोडला जातो, ओवाळलं जातं. आणि भाऊबीज जे असते ना त्या दिवशी पाटावरती बसूनही केलं जातं. गेल्या वर्षी मला एक कमेंट होते, आहे तुमच्यात कसली पद्धत हे, हे कसलं तुम्ही बाथरूममध्ये ओवाळताय, छान असा पाट ठेवायचा, पाटावरती बसवायचा. आता जिकडच्या तिकडच्या पद्धती, पाटावरचं असतं पण ते भाऊ भाऊबीजेला आणि आंघोळीला मात्र तीन आंघोळ्या असंच ओवाळलं जातं. असं त्याची आंघोळ वगैरे झाली का त्याला आंघोळीचं पाणी पडलं इकडं की चला ओवाळलं ना तू, झालं माझं काम आलेलं, आता मला जायचं आहे. त्यामुळे मग पहिला त्याला चहा ठेवलं आणि बाकीच्यांचं जे काय आंघोळी वगैरे आहे ना ते सगळं मागं ठेवली. पहिला त्याचं आवरून घेतलं आणि त्याला चहा वगैरे दिला. त्याच्यानंतर मग घेतलं तुमच्या दादाला.
म म म म म.
अरे हार्दिक बिंदास्त राहत होतं की रे, हार्दू बिंदास्त असायचा.
हं? हं. होय. कार्तिकला काय दिलं?
बाटली वत.
हं?
केस भरपूर आहेत ते. माझं आवरायचं होतं तो पण आर्यनला म्हणलं गंगूला सोड कामाला, गंगू आपली तिचं काम जे आहे ते डिगी डिगी करते ना.
धंदारा पत्ता कॅश.
दे की
नको बायको.
दे की
काय द्यायचं?
सगळं व्हिडिओ बनवते बघ.
दे ना, पैसे दे लागलेले, दे की, दे ना, तू दे लागलेला ना.
काय का मी का देऊ?
याच्यानंतर तुमच्या दादाला पण आंघोळ घातली, आज आर्यनला आंघोळ घातलेली. त्या बहीण भावांचं एक वेगळंच, लहानपणीचं बहीण भावंड खूप वेगळं असतात. किट्टूला म्हणलं सकाळ सकाळी, अगं उठ त्याला तेल लाव. किट्टू म्हणते माझा काय संबंध आहे. <laughs> मला एवढा हसायला येत होतं ना, म्हणजे बहीण भावंड ते रुसवं फुगवं जे असतात ना ते कुठल्या तरी एक असतात, ते अशा वेळेला काढतात बघा. एरवी नॉर्मली चांगलं राहतात, पण सणासुदीचं ना यांना लय पूर्वीची भांडणं आठवतात एकमेकाची. तर माझी पण आंघोळ झाली. आपल्या आई असती तर घासून चोळून आपल्याला पण, आपल्या आया आपण गेल्यानंतर बघा घासून चोळून तेल लावून घालतात ना, आपल्याला कोण घालणार इथं, सगळ्यांनी आपणच चोळा. हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी.
मी होय.
जयसिंगपुरात न जाता.
या वर्षीचं सांगते मी तुम्हाला की सागरचं ऐन मुमेंटला सागरचं पण प्लॅन चेंज झाला. सागर मला म्हणला की ताई मी पाडव्याला म्हणजे शक्यतो पाडवा वगैरे झाल्यानंतर मी गावी जाणार आहे, आम्ही कुणीही जाणार नाही आहे. तू जायचं असेल तर मुंबईला तुम्ही जाऊन या, एक दोन दिवसात, म्हणजे जाणं एक दिवस येणं एक दिवस असं करून या, त्याच्यानंतर मी जातो. कारण का तर तो जे सी बी ऑपरेटर आहे आणि तुम्हाला माहिती आहे की जे सी जे सी बी ऑपरेटरचं काम जे असतं ते घरासाठी भरपूर असतं आणि पाडव्याला बऱ्याच जणांच्या घराचा मुहूर्त आहे, त्यामुळे त्याला जाता येत नाही आहे. त्यामुळे तो आम्हाला म्हटला की जावा. सगळं झालं, पाडव्याचं मुहूर्त झाला म्हणून तिकीट वगैरे सगळं आम्ही काढून घेतलं. माझं त्याचं बोलणं झालं झालं आम्ही तिकीट काढून घेतलं. पण प्रॉब्लेम असा आला की पॅन्थर जो आहे ना तो एक सलग फटाक्याच्या आवाजाला एवढा घाबरायला लागलेला आहे की त्याला घरात ठेवण्याची वेळ आली आहे, थोडं बांधून थोडं हे अशी वेळ आलेली आहे. आणि मग आम्ही विचार केला की जर आम्ही गेलो, सागर बघा आता सागरला खूप लोड आहे सणाचं कामाला, घरातल्यांना काय बघता येईल असं नाही, त्यांचं त्यांचं पण काम, आणि समजा चुकून दुर्लक्ष झालं, मधी कसा गेलता वगैरे असं काय झालं ते केवढ्यात पडायचं. त्याच्यापेक्षा आम्ही हाच विचार केला की बाबा एक वर्ष जाऊ दे, पुढच्या वर्षी दीपावलीला मुंबईच्यांना बहिणींना सांगायचं तुम्ही इकडे या आणि रक्षाबंधनला आम्ही तिकडे जायचं. कारण दिवाळीला फटाके एवढे असतात की त्याला प्रॉपर असं त्या डॉगींना आता सगळीच एवढ्या फटाक्या फुटतात ना, आता चारीच्या चारी घाबरून पळायला लागलेले आहेत, घाबरून घरात घुसतात, भीतात, थरथर कापतात. मग अशा सगळ्या गोष्टी असताना मग एवढं सगळं सोडून जर दोन दिवसात आम्ही गेलो आणि कुठं जर बाबा आता मी जसं म्हणलं की सागरला कंटिन्यू काम आहे, घरच्यांचं तर मी म्हणू शकत नाही की बाबा तुम्ही तुमचं काम सोडून यांनाच चोवीस तास लक्ष द्या. आपल्या घरात कसं चार माणसं आहेत, लक्ष देऊ शकतात, सगळ्यांनाच आता सुट्ट्या आहेत, तसं पॉसिबल नाही. आणि त्याच्यामध्ये काय झालं तर मग ते मनाला चुटचुट लागणार की बाबा हा असं. त्याच्यापेक्षा विचार केला की महत्त्वाचा तो जीव आहे, त्यामुळे या वर्षीचं ते तिकीट ऐन मुमेंटला आम्ही कॅन्सल केलं. जसं आता आमचं आमचं झालं सगळं प्लॅन की झालं, सागर बोलल्या बोलल्या काढलं, पण नंतर हे डोक्यात आलं की हे असं पण होऊ शकतं. कारण सागर कसं म्हणला मी काय घरी कंटिन्युअली थांबू शकत नाही, पोरं काय बारकी आहेत. राहिली गोष्ट बायकोची, ते त्यांचं दिवसभराचं तिचं तिचं घरातलं काम, मग कोण बघणार ते. हा एक विचार करून मग ऐन मुमेंटला हे झालं. त्यामुळे पूर्ण पूर्ण मूड जो आहे ना पूर्ण हे झाला. म्हणजे म्हणतात ना की ठरलेला प्लॅन ऐन मुमेंटला हे झाला. आणि सागर खूप रिक्वेस्ट करत होता की तुम्ही जावा करा, दरवर्षी करताय तर तुम्ही कशाला ह्या वर्षी करताय, थोडंसं आहे डॉगींना कधीतरी सवय लागेल वगैरे, पण नाही, थोडंसं रिस्क वाटते.
हार्दिक.
बघ की आता बाकीच्यानी पाप केलं का? नवीन कपडे येते नवीन, कुणाला दारात येऊ देत नाही. खरं फटाकडे वाजली म्हणले की ना हवा टाईट. पॅन्थर काय व्हायला लागलं पॅन तुला?
बर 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 पॅन्टू
आणलेलं तेव्हा केवढं होतं नाही,
एवढी होती केकरावानी
बर
एवढं एवढं केक आहे.
केस पडते ती बरं का त्याची.
बर मम्मी.
मला आहे ना तोंड बांधून झाडून घ्यायची घरात वारी आली.
काय सांगतोस?
खरंच की तुम्ही ते फटाकडे वाजायला लागल्यापासून घ्यायला लागलाय ना, सगळ्या सोप्यावर केस असते ती.
त्याला विचारत नाही.
आपण पप्पा ते हे आणा पण विचारलं का नाही, असं का एका जागेला गट्ट असं वडलं का नाही, असं गोल असं निघते ते केस सगळे.
व्हॅक्यूम करायची वेळ येते सारखी.
कसं?
ते कपडे सगळे वडत घेईल.
ये यो ये पॅंथर इकडे. अरे ये की
चिवड बाई तुझं, नाही तर सगळं गोळा करील ती.
इकडे ये घे घे घे.
ए त्यात पोचा लावलेला नाही खाली बघ, पोचा लावलेला नाही त्याला, पाणी सांडायला लागलं. <laughs> पडचील घसरतय सर.
आई पाणी मी मारते.
हम्म.
चालतं चालतं, घेऊन येतो, बॅगेत ठेवतो. हा, तो घरातल्या
नीट बोल. दिवाळीला या
तुला काय पाहिजे? ए बाबू, तुला काय पाहिजे?
या म्हणा तुम्ही दिवाळीला. बोल. बरं का चल मामांना इकडे तोंड कर.
बरं आहे की मी बरं आहे की तू बरं आहे का?
या म्हणा दिवाळी. टाइम पण बरं आहे म्हणा.
त्याला सपोर्ट लावायचा.
दिवाळीला.
हां, येतो येतो. तू ये इकडं.
बर बर.
हां,
बाय करा मामांना.
बाय बाय.
आता तुला घेऊन येते पप्पा.
हम्म हम्म.
लय दिवस लावते तर.
टाइम लागतील लय.
हम्म.
इकडे काय झाले तिथे? खराब झाली ती.
हम्म.
नवीन यायला लागली ते आता बघायला.
तर चला, नाश्ता केला तसा पळायला लागलाय. कधी येणार पुन्हा?
March April.
March एप्रिलला. आता एवढी गडबड करून जायची गरज आहे?
<laughs> तर काय सांगू तुला, उशीर होते जास्त मला अजून पाच वाजले.
चला, माझ्या मते दोन तास बसते एका जागेला.
हम्म?
दीदी रे पूजा करोस तर का. चला, स्वामींना एवढीच प्रार्थना केली की असा योगायोग सुट्टीचा जो आहे तो असाच दीपावलीला येत राहू. बाकी बघा आता त्यांचं जे म्हणतात ना कर्तव्य पहिलं आहे, मग बाकीचं सगळं येतं. पुंजा फोन कर गेल्यावर ना.
हा हा
सागरला कंपनीतनं भेटतो काय?
तर जातो डायरेक्ट.
बरं बरं,
हा
हम्म.
काय झालं?
जमावून जा, ट्रॅफिक जाम असणार आता.
जपून जा बरं का.
लाईट बंद कर.
हा तुम्ही या की येत असता, तुम्ही येत नाही?
लाईट लाईट हा
या की तुम्ही पण गावाकडे.
बघू.
अरे इथं का घरी ही कुत्र्यांसाठी राहायला लागते रे.
ते कुत्र्यासाठी कोण?
येणार नाही तुम्ही?
हम्म.
येते मी परवा दिवशी येते.
शिस्ताचा बघ.
आणि आयुषूचं पण बघूया. आयुषू तुमचं दाखवा, चला चला. अरे हे काय हिरवं मी ठेवलं होतं दारात पाय पुसायला, इथं बघा कुत्र्या. हे आयुषूचं खूप सुंदर आहे आयुषूचं. रात्री सगळं घेऊन आलंय ना आयुषू? रात्री आणले ना?
कुत्र बघ की वाघ, सिंहापेक्षा मोठं कुत्रा आहे.
हम्म.
वाघ. हे एकच तोप.
चित्ता त्यो.
अरे इथं छत्रपती संभाजी महाराज, वरती शिवाजी महाराज.
ए, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज.
त्यांनी पण विहिरीत मगर राहतोय.
हम्म. आणि तिथं काय पेरलंय त्यात?
ते शेत आहे.
शेत शेत केलंय. शेत केलंय बघा की. ना एक लावलं तर किती उगवतंय बघा की. त्यातलं दोन लावा म्हणलं तुम्हाला वर मी.
वर लावूया होय?
हा बॅग दोन घेत खोडून त्यातलं.
बघू चल ना आता.
त्या मामींच्याच भरपूर आहे, त्याने उपसून टाकले. हे नाही एक झालं की एवढे येते ना, भरपूर येते. शोला छान आहे हो.
त्याला पाणी टाकायला लागते.
ते पुढचे जे आहे ना आपल्या त्या ते जे आहेत ना पुढचे, त्यातनी माझ्या मते हे लावावं का?
जमाना तेवढ्यात येते, तेवढ्यात येते व्हय ते.
हा
जमिनीत आहे म्हणून आले ते व्यवस्थित, आपल्यात नव्हतं वय.
या बघा, मी सकाळचं सकाळचं जेवण खातोय काय ते चारदा खातोय.
हा हा चारदा खातोय म्हणजे?
ते लाडू चिवडा चकली.
बर.
आणि दुपारचं दहा
हा दहा दहा. बकासूर आहे का काय?
वय.
चला, देवपूजा वगैरे झाली. काल पुन्हा आणि तीच कमेंट हायलाईट झाली की असं काय तुमच्यात झालं की बाबा हे दिसत नाही, ते दिसत नाही, आणि पुन्हा तेच. मी जसं म्हणलं ना की तुम्हाला मी उत्तरं देणार, पण मला माहीत आहे हे पुन्हा पुन्हा येणार आहे, तर त्यांच्यासाठी एक लास्ट सांगते की जसं ते एका ताईने खाली बोलली होती की चार वर्ष झालं मी ताईला ओळखते, चार वर्षात जर ताई एखादा निर्णय घेत नसेल आणि आता अचानक घेत असेल तर काहीतरी मजबुरी असेल ना तिची. तो तर तेच अगदी शंभर टक्के खरं आहे की चार वर्ष मी त्या गोष्टीचा विचार करत नाही, पण मी आत्ता काहीतरी एक निर्णय टोकाला येऊन घेते. लक्षात ठेवा, मी जसं कायम तुम्हाला म्हणत आले आहे की मी एक अशी व्यक्ती आहे जोपर्यंत माझ्या म्हणतात ना की सहनशीलतेचा बांध फुटेल त्या दिवशी माझा निर्णय हा फिक्स असतो आणि मी घेतेच घेते निर्णय. तिथं मी तोटा फायदा मी कुठल्या गोष्टी बघत नाही आहे. तसाच आता कुठेतरी ते एक डोक्यावरचं पाणी गेलेलं होतं, त्यामुळे मी तो निर्णय घेतलेला आहे आणि त्याची कारणं वगैरे मी आधीच्या ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. आता आणि फोडून देणं म्हणजे काही योग्य नाही, कारण का सोशल मीडिया आहे, इथं नि म्हणजे मर्यादा आहेत. अगदी दोन मिनटात मी आता तुम्हाला सांगेन, दोन मिनटंसुद्धा लागणार नाही आहेत मला त्या गोष्टी क्लिअर करायला. पण जसं मी म्हटलं ना की काही मर्यादा असतात, काही मजबुरी असते, त्यामुळे आपल्याला झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवावी लागते. याचा अर्थ असा होत नाही आहे की मी काही सांगत नाही, काही नाही आहे, म्हणजे मी कुठे म्हणजे चुकीचं आहे, नाही, लक्षात ठेवा. आणि मी जसं म्हटलं ना की योग्य वेळी, जेव्हा योग्य वेळ वाटेल आणि जेव्हा वाटेल की मला हे शेअर करायचं आहे तेव्हा मी तुम्हाला बिनधास्त शेअर करेन. हे ना कुरिअरवाले, आम्ही ना कुरिअर जिथं जिथं आम्ही म्हणजे देतो ना साड्यांची कुरिअर, तर तिथून तिथून बरेचसं गिफ्ट वगैरे काय काय दोन तीन कुरिअर करून आलेले होते. तसंच हे पण एका कुरिअरवरून आलेलं आहे. त्याच्यामध्ये पणत्या आहेत, आकाशदिवे आहेत, सोबत साबणं आहेत, उटणी आहेत, तेल आहे, माचीसुद्धा दिले, वातसुद्धा दिले. म्हणजे बारक्या बारक्या गोष्टीचा किती त्यांनी म्हणजे ही विचार करून दिले बघा. आणि आम्ही यावर्षी आमच्या जे काही वर्कर आहेत त्यांना आम्ही सरळ म्हणजे पैसे स्वरूपातच दिले, वस्तू वगैरे दिलेल्या नाहीत. कारण काय होतं ना की ते असंच चार जागणं येतं, मग त्याच्यामध्ये पैसे ते खर्च करण्यापेक्षा आम्ही असा विचार केला की आपण ते पैसे स्वरूपात जर दिलं तर त्यांना त्यांच्या हिशोबाने काहीतरी करता येतं. काय माहित काय मिस्टेक होती,
डिस्क्लेमर लावा नव्हता.
हम्म, नाही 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 डिस्क्लेमर लावावं लागेल.
काय झालं तो, काहीतरी फॉल्ट झालं. हां, हे ना फटाक्यांचं फोडताना तुम्हाला घेऊन काय मी दाखवत नाही बाबा यावर्षी.
काय सेफ्टी म्हणून स्कॅनर लावावं लागते.
सेफ्टीचं हां, तसं काहीतरी आलं बघा. हां ओके, अजून आणि काय, तर हे जाणार आहे त्याला, कशाला
माझी नाईट पॅन्ट
कॅम्पला
ही आमपा
कॅम्पला जाणार आहेत. अरे हे काय रे बा बत्त्या बोळ सगळा झालं, ह्या नाड्या सगळ्या गायब होणार आहेत भोवऱ्यासाठी हे. हां तू
करते
काढतो की त्याला दाखवतो.
तू नुसतं आहे ना महिनाभर मला पॅन्ट टिकवून दाखव.
पॅन्ट माझी आहे
हां असं हे करू नको, एका बरमड्याला नाडी नाही घरात, कशालाच नाडी ठेवत नाहीस तू, सगळ्या आमच्या पण नाड्या पळवतोयस. ठेव.
य माझी नाईट पॅन्ट
कितीला बसली ती? छान आहे नाईट पॅन्ट.
दोनशे साठ.
हां बरी मिळाली की. आणि हे बरमुडा
एकशे वीस.
एकशे वीस ट्रिचेबल आहे ना? हां, होलं पाडायची त्याला.
चालते.
ह्या दोन आणल्या तसली सेम,
माझ्यामध्ये पप्पा बरोबर तू एवढ्यासाठीच जातोय.
दोन सेमचे बॉटल.
हम्म, आणि यात काय ते उद्याही करायचंय. खाली लावशील बरं का, पुजायचा आहे तो. वर ठेवून टाका. हम्म, गबळा कसं दिसतोय, छान दिसतोय.
इकडं असं आणतो.
मी एक घोट घेतला चहाचा, मला कळलं दुह्याचं, मी साखर टाकली नाही. म्हटलं राहू दे आता, पिऊ दे. तुम्ही पिल्यानंतर रिॲक्शन काय येते बघायला. कॅमेरा चालू करणार त्याच्या आधीच तुम्ही पिला. असू दे, आपण असाच चहा घ्यायचा. शु- शुगर बंद आजपासून, पूर्ण साखरेचा ब- ब- नाही नाट आपल्या घरातून
तुझ्या बाण आपला पॅन्ट्या कपडे घालायला चालू करल.
पूर्ण बंद बंद.
हा तेच सांगावे, पॅन्ट्या कपडे घालायला चालू करल. काय
काय करू
खरं छान लागतं का नाही असा चहा? एक नंबर चहा लागतोय. प्या बिंदास्त प्या. आणि त्याच्यानंतर एक कळीचा लाडू देते, खा.
काय करू बाबा?
हा हे हे तुला लागू व्हायला पाहिजे,
बाबा
हम्म.
आम्हाला नाही.
अ साखर घालू
आणखी बाळा हे उकळ परत त्या साखर घालून, अशी साखर घालून नव्ह, तिचा तिला घालून नवस.
तुला? तुला साखर मिळत नाही बघ.
हम्म. तिला घालून नीट जर पण गरम आहे
छान लागतं ना?
पी तसंच पी.
ठीक तसंच. हा आपल्या दोघांपुरतंच का नाही, दोन चमचेच
हम्म,
पाप लागतील तुम्हाला.
का पापू लागायची. आता काय म्हणलीस, असा छान लागतोय,
मला माहित मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं.
छान लागतंय.
असा छान लागतोय म्हणलीस, माहीत झाल्यावर सुद्धा सांगितलीस काय तू?
मी ऐका ना, मला माहित नव्हतं हो.
प्या, असा छान लागतोय. तू चहा पिलास, मी पीस पत्र वाट बघितलीस काय नवरा कसा करतोय काय. त्याच्यानंतर मला काय म्हणलीस, असाच चहा प्यायचा काय. तर मी आणि भैया आमचा आम्ही साखर घालून पितो, तू खरं असाच प्यायचास.